नमस्कार, मी Shashikant Lavnis. आज 21 जून 2024. आजचा दिवस जो आहे तो अतिशय चांगला दिवस आहे. आज योगा डे आहे, वटपौर्णिमा आहे, जागतिक संगीत दिवस सुद्धा आज आहे. आणि आज त्याहून अतिशय चांगली गोष्ट म्हणजे माझ्या लाडक्या नातवाचा अथर्व अविनाश लावणीस याचा वाढदिवस आहे. 21 जून 2008 ही त्याची जन्मतारीख. अथर्व मुळातच बोलक्या डोळ्यांचा, हसऱ्या गोऱ्या गोबऱ्या गालाचा, चेहऱ्याचा आणि लहानपणापासून अतिशय लाघवी असा हा माझा नातू आहे. वयाच्या तिसऱ्या वर्षीच त्याला अनेक मुलांच्या अभिनय नाट्य स्पर्धेमध्ये वैयक्तिक अभिनयाचं पहिलं बक्षीस मिळालं होतं. जेव्हा तो ॲम्फी थिएटरमध्ये तुकारामाचा वेश करून हातात चिपळ्या घेऊन गळ्यात माळ घेऊन डोक्यावर पगडी घालून रंगमंचावर आला होता, विठ्ठल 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 असं म्हणत तेव्हा टाळ्यांचा कडकडाट झाला होता. आणि त्यावेळी विशेष सांगायची गोष्ट म्हणजे अथर्व फक्त 3 वर्षाचा होता. 3 वर्षांचा. आज अथर्व दादू मोठा झाला आहे आणि आज 16 वर्ष पूर्ण होऊन तो 17व्या वर्षामध्ये पदार्पण करतो आहे. त्याला अभिनयाची अतिशय छान पोच आहे, जाणीव आहे, आवड आहे. क्रिकेट हा त्याचा अतिशय आवडता असा खेळ आहे. तो आपल्या वडिलांशी म्हणजे अविनाशशी क्रिकेटच्या खेळावर खूप बोलू शकतो. अप्पूताई म्हणजे अथर्वची आई, माझी सून, त्याच्या आईवर म्हणजे अथर्वचं आपल्या आईवर अतिशय निरतिशय प्रेम आहे आणि तिच्याविषयी त्याच्या मनामध्ये अतिशय श्रद्धा आहे. अथर्व त्याच्या बहिणीवर म्हणजे ओवीवर प्रेम करतो. मनापासून त्याचं प्रेम आहे आणि आपली धाकटी बहीण म्हणून तो तिची खूप काळजी घेतो. त्याचा आत्तेभाऊ म्हणजे माझ्या मुलीचा मुलगा, तो एक माझा नातूच, कौस्तुभ असं त्याचं नाव. त्याच्या आत्तेभावाशी कौस्तुभशी त्याची खूप चांगली गट्टी जमते, कारण क्रिकेट हा त्या दोघांच्या मधला एक समान असा दुवा आहे. त्याच्या आत्याचं म्हणजे प्रियाताईचं आणि राम मामाचं म्हणजे प्रियाच्या नवऱ्याचं, राम जानकीच ना ते त्यांची नावं, यांचं त्याच्यावर खूप प्रेम आहे.
तिकडे आईचे वडील म्हणजे अप्पूताईचे वडील नाना आबा आजोबा, नाना आबा त्यांना आजोबाच म्हणतो, हे औरंगाबादचे वडवळकर, हेही त्याचे अतिशय आवडते आजोबा आहेत. सोनू मावशी, गीता मावशी, हैदराबादची छोटी मावशी या त्याच्या तीन मावशा, ही सगळी त्याची आवडती मंडळी आहेत. आणि त्या तीनही मावशांचं आणि त्यांच्या मुलांचं म्हणजे याच्या मावस भावांचं अथर्ववर खूप खूप प्रेम आहे. मावस भावांच्या बरोबर आणि बहिणीबरोबर त्याचं खूप चांगलं जमतं. तसा तो धीर गंभीर आहे वडिलांप्रमाणे, मनापासून मोजकं आणि नेमकंच तेवढं बोलणार आहे. तो स्कूटर चांगली चालवतो, क्रिकेट चांगला खेळतो. अवीबरोबर म्हणजे त्याच्या बाबाबरोबर IPLच्या मॅचेस एकत्र ती दोघे मोबाईलवर एन्जॉय करतात. अविबाबाला म्हणजे माझ्या मुलाला माहिती नाही इतकी त्याला खेळाडूंची माहिती आहे. हे त्याचं 12वीचं वर्ष आहे. हे 12वीचं वर्ष झालं की त्याच्या आवडीप्रमाणे त्याला पाहिजे ती शाखा मिळावी. त्याची प्रगती 200% होणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्याच्या पाठीशी आहेतच. तिरुपतीचा तो बालाजी आणि गाणगापूरचे ते श्री गुरुदेव दत्त यांचेही आशीर्वाद त्याला आहेत. विशेष म्हणजे त्याला आईकडची आणि वडिलांकडची मंडळी अतिशय आवडतात. हो, त्याचे स्वतःचे मित्रही खूप आहेत आणि खूप छान आहेत ते. अथर्व दादू खरं सांगू का, मला एक आधारच वाटतो. जेव्हा इथे तो माझ्या खोलीमध्ये झोपायला असतो तेव्हा तोच मोठा होतो, तो आजोबा होतो आणि मी लहान होतो. मला सगळ्या गोष्टी तो समजावून सांगतो. खूप मॅच्युरिटी आहे त्याला. सगळ्या प्रकारचं यश त्याला मिळावं, त्याच्या इच्छेप्रमाणे त्याला जो जॉब करायचा असेल तो मिळावा. त्यांना इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, BSc MSc व्हावं असा कुठलाही आमचा आग्रह नाही, नसतोच. त्याचं आयुष्य सुखाचं जावं ही परमेश्वराजवळ मी प्रार्थना करतो त्याचा आबा म्हणून. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद या दिवशी मिळणारच आणि मिळतील, ते मिळावेत अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद मित्रांनो. मी Shashikant Lavnis, सोलापूर. धन्यवाद, मनापासून धन्यवाद.